यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुत स्तुन्वन्ति दिव्यस्तवे वेदे सांगपदक्रमोपनिषदे गायन्ति यमसामगा. ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यान्त यमयोगिनो यस्यान्त न विदुसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. देवाय तस्मै नमः. सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज की जय. समयाच्या विद्यमान सद्गुरु सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज यांच्या असीम कृपाशीर्वादाने आपल्यासारख्या महान कर्मयोगी ब्रह्मज्ञानी साधू संतांचं दासला दर्शन घडतंय, दासचं परम भाग्य. या ठिकाणी उपस्थित असलेले मुखी महात्मा असतील, सेवादल संचालक, शिक्षक, सेवादल महापुरुष, माता भंजी, सर्वांच्या चरणी दासचा कोटी कोटी धन्यरंकार एवं नमस्कार स्वीकार असावा. प्रेमाने बोला. निश्चितपणाने आपण बराच वेळ झालं या ठिकाणी अनेक महात्म्यांच्या भावना समजून घेत आहे की प्रत्येक महात्मा या ठिकाणी येऊन हे तळमळीने सांगत आहे की अतिशय मोलाचा मनुष्य जन्म आहे आणि जर या मनुष्य जन्माची जर सार्थकता करायची असेल, जर आल्या जन्माचं जर सार्थक करायचं असेल तर एक दिशा सांगतात, एक मार्ग सांगतात की बाबा जीवनामध्ये सद्गुरूला अनन्य साधारण महत्व द्यावं लागेल. आणि युगानुयुगे साधू संतांनी, थोर महापुरुषांनी, गुरुपीर पैगंबरांनी जो समाजाला आवाज देण्याचा प्रयत्न केला, जो समाजाला अतिशय मोलाचा संदेश दिला, त्याच भावना निरंकारी मिशनच्या माध्यमातून गेली त्र्याण्णव चौऱ्याण्णव वर्ष झालं. तोच आवाज आहे, त्याच भावना आहे, तीच तळमळ आहे की जे समस्त साधू संतांना सांगायचं होतं. संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत नामदेव महाराज असतील, समस्त साधू संतांना ज्या भावना सांगायच्या होत्या, समस्त साधू संतांची जी तळमळ होती, त्यांच्या याच भावना होत्या की आल्या संसारा उठावेगू करा, शरणजा उधारा पांडुरंगा, देह हे काळाचे धनकुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. जर बारकाईने विचार केलं तर अतिशय मोलाचा संदेश आहे हा समाजासाठी. आणि मुळात साधू संतांचं जगणं हे हितकारी असतं, समाजाच्या परोपकारासाठी असतं, जग कल्याणासाठी असतं. जेवढेही साधू संत या महाराष्ट्रामध्ये झाले, सर्व साधू संतांनी एक मार्ग सांगितला की जोपर्यंत जीवनामध्ये सद्गुरूचं आगमन होणार नाही तोपर्यंत जीवनाला सुरुवात नाही, जोपर्यंत जीवनात गुरु नाही तोपर्यंत जीवनाला जगण्याला सुरुवात नाही. मग निश्चितपणाने आज वर्तमान युगाला सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज ते कार्य करत आहेत की जे ज्ञानेश्वर महाराजांचं अधुरं स्वप्न होतं की हे जे ब्रह्मज्ञान सामान्य लोकांपर्यंत पोहोचावं, हे जे अद्वैत तत्वज्ञान आहे हे प्रत्येक माणसापर्यंत पोहोचावं, ही तळमळ ह्या भावना ज्ञानेश्वर महाराजांच्या निरंकारी मिशनच्या माध्यमातून आज सातत्यात पूर्ण होत आहे. पहिलं जिल्ह्या जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी सत्संग असायचा, परत तालुक्यावर आला, परत गावामध्ये आला आणि आता ही परिस्थिती झाली की आता वस्तीवर देखील हा कार्यक्रम होतात, सत्संग होतात. पण भावना ह्या सांगायच्या आहेत की अतिशय मोलाचा जन्म आहे. मनुष्य जन्माची महती सांगत असताना चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, उपनिषद असतील या सर्व ग्रंथांमध्ये सांगितल्याप्रमाणे त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून आल्याच्या नंतर हा मनुष्य जन्म प्राप्त होतो. आणि मग मनुष्य जन्माची ग्रंथशास्त्रांमध्ये महती सांगितल्याप्रमाणे कित्येक जन्मानंतर जीवाला मानवी देह मिळाला, कित्येक जन्मानंतर जीवाला मानवी देह मिळाला, देह मिळाला पण देह कळालं नाही, म्हणून हा अट्टाहास आहे, म्हणून हा दर रविवारचा आवाज दिला जात आहे. प्रत्येकापर्यंत हा आवाज पोहोचवण्याचं कार्य प्रत्येक युगाला साधू संतांनी केलं आणि आज देखील nirankari missionच्या माध्यमातून तेच कार्य केलं जात आहे. आपण पाहायला गेलं तर कुठं समाज कोणत्या दिशेने चाललाय, समाजाची एक जगण्याची पद्धत कुठेतरी वेगळ्या दिशेने चाललाय. जो मार्ग साधू संतांनी सांगितला, जी शिकवण साधू संतांची होती त्याच्याकडे माणसांचं लक्ष नाही. आज प्रेमाचा दुष्काळ पडला ही म्हणण्यासाठी काय वावगं नाही, कारण मुळात जो साधू संतांनी प्रेमाचा जो पाझर, प्रेमाचं जे आपुलकीचं, प्रेमाचं जिव्हाळ्याचं जे नातं आहे ते प्रत्येक युगाला, हा प्रत्येक काळामध्ये जपलेलं आहे आणि ते आज nirankari missionच्या माध्यमातून ते जोपासण्याचं कार्य करत आहे. आणि मग जन्माची महती सांगत असताना सांगितलं की कित्येक जन्मानंतर देह मिळाला पण देह कळालं नाही, म्हणून हा अभ्यास आहे, म्हणून हा हे प्रयोजन आहे.
आणि आहार, निद्रा, भय, भोग हे पशु पक्ष्यांना आणि मनुष्याला देखील समान आहे, यात काहीच फरक नाही, किंचित मात्र फरक नाही. तरी देखील ग्रंथशास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे की मनुष्य जन्म अतिशय श्रेष्ठ आहे, मनुष्य जन्म अतिशय मोलाचा आहे. की म्हणाले दुर्लभ मनुष्य जन्म या जगती सौभाग्याच्या अंती प्राप्त होय, फिरून आला कोट्यावधी फेरा, जीव हा सामोरी मानव झाला. ह्याच भावना साधू संतांच्या होत्या. मग सद्गुरु बाबाजी काय वेगळं सांगतात? सद्गुरु बाबाजी म्हणाले की मोह मायेच्या निद्रेमधून भल्या मानसा जाग जरा, जन्मोजन्मी नाही भेटला भेट तयाची घेई जरा. ती संधी या जन्मामध्ये आहे. तो अधिकार फक्त मनुष्याला आहे, परमेश्वराला पाहण्याचा. आणि म्हणून तर शहंशाह बाबा म्हणाले, पशु मानवा माझे अंतर इतकेची आहे अवतार, ब्रह्मज्ञान प्राप्तीचा केवळ मानवाचा आहे अधिकार. तो अधिकार फक्त मनुष्याला आहे. पण या भावना, ही तळमळ कुठेतरी आज माणसाच्या लक्षामध्ये येत नाही. आणि मग जीवन जगत असताना जर साधू संतांच्या विचारावरती चिंतन नाही केलं, साधू संतांनी जो संदेश दिला त्याच्यावरती जर विचार नाही केला तर काय होईल? आयुष्याला सद्गती भेटणार नाही, आयुष्य फक्त अधोगतीलाच जाईल. नाही साधू संतांच्या भावना लक्षात घेतल्या, नाही ज्ञानेश्वरी, नाही तुकाराम गाथा यांना सांगण्याचा ह्यांना सांगण्याच्या ज्या भावना आपण नाहीत लक्षात नाहीत लक्षात घेतल्या तर काय होईल? जीवन अधोगतीला जाईल. आणि म्हणून वेळोवेळी साधू संत हे समजवतात की बाबा या जन्माला आला तर सद्गुरूला शरण जा. आज वर्तमान युगाला सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज त्या निर्गुण निराकार परमात्म्याचं ज्ञान देत आहेत. जो देव ज्ञानेश्वर महाराजांनी पाहिला समस्त विश्वाला सांगितला, जो देव नामदेव महाराजांनी पाहिला, तुकाराम महाराजांनी पाहिला, तो देव आज वर्तमान युगाला सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज दाखवत आहेत. यात तीळ मात्र फरक नाही. ग्रंथशास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे परमात्म्याला पाहता येतं, देवाला पाहता येतं. आणि जोपर्यंत परमात्म्याला पाहत नाही, जोपर्यंत देवाला पाहत नाही, तोपर्यंत माणूस सुखी होणार नाही, तोपर्यंत माणूस सुखी होतच नाही. भौतिक साधनांनी युक्त असलेला माणूस, माले आहे, गाडी आहे, चांगली कपडे आहेत घालण्यासाठी, भौतिक साधनांना युक्त असलेला माणूस देखील आज दुःखी दिसतोय. मग कुठेतरी हा विचार माणसाच्या का लक्षात येत नाही? एवढं सगळं कमवून सुद्धा माणूस सुखी होत नाही. आणि म्हणून हे किरण नगरे महाराज सतत सांगतात की दुःख कोणी सांगत नाही, हे मोठं दुःख, सुखी मात्र कोणीच नाही, हे मात्र पक्क. ह्या विश्वावरती प्रत्येक जण दुःखी आहे, आतून दुःखी आहे आणि बाहेरून सजलेली माणसं ही आतून कुजलेली आहेत, हे आपल्या हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. पाहायला गेलं तर बाहेरून भरपूर माणूस सजलेला आहे, चांगले कपडे घालतोय, अतिशय मौल्यवान वस्तू हातामध्ये अंगठ्या, घड्याळ भरपूर काय आयफोन वापरतो, सगळं काही असेल, पण आतून तो सुखी नाही, आतून तो दुःखी आहे. म्हणून तर हे सांगावं लागतंय की दुःख कोणी सांगत नाही, हे मोठं दुःख, सुखी मात्र कोणीच नाही, हे मात्र पक्क नाही. या विश्वाच्या पाठीवरती फक्त साधू संत सुखी आहेत. या विश्वाच्या पाठीवरती फक्त तेच सुखी आहेत की ज्यांना परमेश्वराचं ज्ञान झालं, ज्यांना भगवंत समजला, ज्यांनी देवाला पाहिलं. आणि मग हा विचार आता मनामध्ये येणं गरजेचं आहे की मी कोणत्या सुखाच्या अपेक्षा करतोय, मी कोणती कोणत्या सुखाची अपेक्षा करतोय, देहाच्या सुखाची का जीवाच्या सुखाची? अहो जीवाची धडपड आहे, जीवाची तळमळ आहे की देव पाहिजे, देव पाहिजे, पण मन विषय सुखामध्ये गुंतलाय. त्या मनाला कोण समजवणार? आणि म्हणून तर वेळोवेळी साधू संत ह्याच भावना समजवतात, ह्या ही तळमळ सांगतात की जर ह्या मनाला आवर घालायचा असेल तर ब्रह्मज्ञ ब्रह्मज्ञान एक मात्र एक साधन आहे की हे मन आवरलं जातं. आणि मग कुठेतरी या भावनांकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण एवढा माणसाच्या मनावरती परिणाम पडला की पूर्वीचे माणसं सांगायचे, घरी पाहुणा जरी आला आणि त्याला दोन चार दिवस राहिल्यानंतर त्याला दारापर्यंत सोडायला गेलं तरी डोळे पाणावले जात होते, आणि आता स्मशानात रडणारा माणूस सुद्धा शोधावा लागतोय. ही शोकांतिका आहे. अहो ज्ञानेश्वर महाराजांचं जे स्वप्न होतं, जे ज्ञानेश्वर महाराजांना सांगायचं होतं, ते विश्वची माझे घर आयसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला. ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी विश्वाला घर मानलं, आज शेजारचा आपला वाटत नाही. ही शोकांतिका आहे. आणि म्हणून कुठेतरी लाखोच्या संख्ये संख्येनं या nirankari missionच्या माध्यमातून समाजापर्यंत या भावना ही तळमळ समजवली समजवण्याचा अट्टहास प्रयत्न केला जात आहे की बाबा आज देखील आज देखील कलियुगामध्ये तो सद्गुरूचा अवतार आहे, त्या परमात्म्याला दाखवण्याचं कार्य आज सद्गुरू करत आहेत. आणि जोपर्यंत परमात्म्याचं दर्शन होत नाही, जोपर्यंत हा देव पाहत नाही, तोपर्यंत माणूस सुखी होणार नाही. हे ग्रंथशास्त्रांमध्ये सांगितलेलं कधी खोटं नाही आणि खोटं सिद्ध खोटं आहे हे सिद्ध देखील कोण करू शकत नाही. योग्यांचे निरूपरू आणि ज्ञानांचे धुरंधरू असलेले ज्ञानेश्वर महाराज भगवद्गीतेच्या सातशे श्लोकांचं नऊ हजार सदतीस ओळींमध्ये रूपांतर केलं. आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणाले हा की तुला म्हणून सांगतो अर्जुना, आणि न पुसेची जरी म्हणे तरी विश्वरूप देखली आविने सुख नोहेची परिजिने तेही विपाय. जोपर्यंत विश्वामध्ये असलेल्या परमात्म्याचं ज्ञान होणार नाही, जोपर्यंत विश्वामध्ये चराचरामध्ये असलेल्या भगवंताची तुला समज येणार नाही, तोपर्यंत तू सुखी होणार नाही. किंबहुना सोय जीव आत्मयाची आहे, तेथे जे होय तया नाम सुख. ऐसी ही अवस्था न जोडता पार्था, जे जिजे ते सर्व दुःख जाणे. की जर परमात्म्याचं दर्शन नाही झालं, जर देवाची प्राप्ती नाही झाली तर माणसाला सुख भेटणार नाही.
आणि म्हणून कुठेतरी प्रत्येक युगाला साधू संत तळमळीने सांगतात किंवा परमात्म्याला जाण, परमात्म्याला जाण, त्या देवाला पाहता येतं, त्या देवाला पाहता येतं. साधू संतांच्या भावना लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की दादा या जगामध्ये देव नाही, जर देव असता तर आपल्यावरती एवढा अन्याय झाला नसता. पण ज्या वेळेस निवृत्ती नाथांच्या कृपेनं ज्ञानेश्वर महाराजांना या विराट परमात्म्याचं ज्ञान झालं, हा त्यावेळेस ज्ञानेश्वर महाराज म्हणाले की पाहिला पाहिला देवांचा देव, देवांचा देव फिटला संदेह निमाले दुजेपणा, अनंत रूपे अनंत वेशे देखिला म्या तयासी, बाप रखुमा देवीवर खून बाणली कैसी. की ज्ञानेश्वर महाराजांना स्पष्ट सांगितलं की बाबा देव पाहिला ज्याने अनंत रूप घेतली, तेहतीस कोटी देव, तेहतीस कोटी देवांचे अवतार झाले हे समाजाने मान्य केलं. तेहतीस कोटी देवांचे अवतार झाले समाजाने मान्य केलं. पण nirankari missionच्या माध्यमातून हा एकच आवाज दिला जात आहे की तेहतीस कोटी देवांचा अवतार घेणारा परमात्मा एक आहे. आणि मग कुठेतरी या भावना लक्षात येणं गरजेचं आहे. किती तळमळीने साधू संतांनी सांगितलं, हा तरी झडझडणी व्हायला निघ या भक्तीची या वाटे लाग, या पावसी अवयंग निज धाम माझे, तू मन हे मीच करी माझी या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. म्हणून अर्जुना मी नसे ऐसा कौन उठावसे, प्राण्यांचे दैव कैसे जेना देखती माते. लोकांचं दुर्दैव आहे, मी चराचरामध्ये आहे, मी सगळीकडे आहे, चंद्र सूर्य तारे हवा जीव आवाज धरती अग्नी पाणी हे सर्व काही ब्रह्मांड, या ब्रह्मांडाचा निर्माता मुळात मी आहे, या ब्रह्मांडाचा चालक देखील मीच आहे. पण लोकांचं दुर्दैव आहे, मला पाहण्यासाठी कुठेतरी विशिष्ट ठिकाणी जावं लागते, कुठेतरी माणसं एका ठिकाणी मला पाहतात, ही दुर्दैव आहे. कधी लोकांच्या लक्षामध्ये येणार. देह देवाचे मंदिर आता आत्मा परमेश्वर, जशी उसात साखर तसा देहात ईश्वर, जसे दुधामध्ये लोणी तसा देही चक्रपाणी. दुधामध्ये लोणी आहे हे डायरेक्ट दिसत नाही प्रकाशजी, बरोबर? दुधामध्ये लोणी आहे पण हे डायरेक्ट दिसत नाही, मग त्याच्यावरती प्रक्रिया करावी लागते, मंथन करावं लागतं, त्यावेळेस दुधामधलं लोणी वेगळं होतं. जशी उसात साखर तसा देहात ईश्वर. उसामधली साखर आपल्याला पाहिजे तर डायरेक्ट आपण साखर नाही निर्माण करू शकत, त्याच्यासाठी देखील प्रक्रिया आहे, त्याच्यासाठी देखील मंथन आहे की कारखान्याला जाणार, तिथून साखर होणार. तसं म्हणाले की या देहामध्ये असलेल्या परमात्म्याचं, या विश्वामध्ये असलेल्या परमात्म्याचं जर तुला दर्शन करायचं असेल, जर त्या परमात्म्याला पाहायचं असेल तर सद्गुरू आणि संत ही प्रक्रिया आहे. सद्गुरू काय करतो तर ब्रह्म आणि माया ह्याचा न्याय निवाडा करतो.
अहो, एवढ्या सगळ्या भावना साधू संतांनी सांगितल्या. कित्येक संत जन्माला या महाराष्ट्रामध्ये आले, प्रत्येकाने आपापल्या भावना, आपापली तळमळ ग्रंथांच्या रूपा ग्रंथाच्या रूपामध्ये समाजापुढं प्रस्थापित केली. तरी देखील लोकांचं याच्याकडे लक्ष नाही. का लोकांच्या हे लक्षात येत नाही? देवाविना रीता ठाव कोठे आहे, विचारून पाहे मना माझी. देव नाही असं ठिकाणच नाही. कधी केलाय विचार? सूर्याचं प्रकाशित होणं असेल, चंद्राची शीतलता असेल, ताऱ्यांचं चमकणं असेल, नव्हे तर वाऱ्याचं येणं जाणं असेल, राहिलं आपलं चालणं बोलणं असेल, हे कोणाच्या सत्तेनं होतं? कधी केलाय विचार? हा देखील विचार करणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती असेल, मुंबईचे प्रसिद्ध डॉक्टर नीतू मांटे, ज्या डॉक्टरांनी हजारो लोकांच्या हृदयाचं ऑपरेशन केलं, लक्ष देऊन ऐका म्हणजे लक्षात येईल की परमात्म्याचं गणित काय असतं आणि परमात्म्याचं गणित, परमात्म्याचं कोड आपल्या आपल्याला म्हणजे समजतच नाही मुळात. की ते ज्या डॉक्टरांनी हजारो लोकांच्या हृदयाचं ऑपरेशन केलं, हजारो लोकांना हा जीवनदान दिलं, त्याच डॉक्टरांचं हृदयविकाराच्या हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. आता हे काय म्हणावं? ज्यांनी हजारो लोकांना जीवनदान दिलं, हजारो लोकांच्या हृदयाचं ऑपरेशन केलं, त्याच डॉक्टराचं जर हृदयविकाराच्या झटक्याने निधन होत असेल तर हे कसलं गणित आहे, हे कसलं कोड आहे? आणि हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून तर संत म्हणाले की अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी, नवले केवडे केवडे न कहे कानोबाचे कोडे. अहो, सकाळी नाश्ता केला, ज्यावेळेस आपल्याला फोन येतो ना की असा असा व्यक्ती आपल्यामधून गेला, त्यावेळेस माणसाच्या भावना ह्या तयार होतात की अरे आम्ही सकाळी नाश्ता केला, सकाळी चहा पेलो होतो, तो आपल्याला सोडून जातो कसा, कसा गेला सोडून? शोकांतिका वाटते माणसाला. पण परमात्म्याचं गणित असंच आहे. आणि म्हणून तर साधू संत तन्मयीने सांगतात की आल्या जन्माचं जर सार्थक करायचं असेल तर सद्गुरूला शरण जावं लागल. सद्गुरुविना ज्ञान काही सर्वता होणार नाही. अज्ञान प्राणी प्रवाही वाहतची गेले, ज्ञानाविरहित जे जे केले ते जन्मासी मूळ झाले. म्हणून सद्गुरूची पावले सदृढ धरावी. मग याच भावना, हीच तळमळ आहे. आज कलियुगामध्ये सद्गुरु माता ते कार्य करत आहेत की विश्वामध्ये असलेल्या परमात्म्याचं ज्ञान देऊन प्रत्येक जीवाला प्रत्येक जीवाला सुखी करत आहे. कारण एवढा परिणाम माणसाच्या मनावरती पडला, कुणाला अध्यात्म पटत नाही, कुणाला पाहिजे अद्वैत, कुणाला पाहिजे हे तत्वज्ञान, सगळ्यांना विनोद पाहिजे, सगळ्यांना कथा पाहिजे, गोष्टी पाहिजेत. यातून काय होईल तर काहीच होणार नाही, आयुष्य अधोगतीला जाईल, ह्यातून काय हित होणार नाही. हा, आणि ज्या माणसाला बोलण्याच्या मागच्या भावना समजतात, ज्या माणसाला बोलण्याच्या मागच्या भावना समजतात, त्या माणसाला शब्दाचं काही घेणं देणं नसतं. भावना लक्षात घेणं गरजेचं आहे. साधू संतांच्या भावना लक्षात घेणं गरजेचं आहे. जी तळमळ साधू संतांची होती आणि माणूस अशा संसाराच्या शर्यतीमध्ये उतरला आहे की आजपर्यंत कोण या संसाररूपी शर्यतीमध्ये जिंकला नाही. कोण सुद्धा असा एक असा एक म्हणला नाही की माझा संसार पूर्ण झाला, मी संसाराच्या शर्यतीमध्ये जिंकलो. नाही एक सुद्धा म्हणला नाही. कोणत्या ग्रंथशास्त्रांमध्ये याचा उल्लेख एक ओळ सुद्धा नाही, एक शब्द सुद्धा नाही की माझा संसार पूर्ण झाला. मुळात संसार पूर्ण होतच नाही. संसाराची अशी शर्यत आहे की कोणच जिंकला नाही आजपर्यंत. मग तुमच्या आमची काय अवस्था आहे? आणि म्हणून साधू संत सांगतात की साधू संतांच्या भावना आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रमाण देताना संत म्हणाले की संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही, नाही रे कुणी कुणाचे, एकलेच यायचे आणि एकलेच जायचे. यम येतील बांधून नेतील जन तोंडाकडे पाहतील, यम येतील बांधून नेतील जन तोंडाकडे पाहतील. तुका म्हणे सांगू काही या देहावरी सत्ता नाही. रात्री आपण आपल्या वेळेनुसार झोपू शकतो, पण सकाळी किती जणांना उठवायचं हे आपल्या हातात नाही. आणि मग हे सगळं चालतंय कुणाच्या सत्तेनं? या ब्रह्मांडाला चालवतंय कोण? आपण चालतोय बोलतोय कोणाच्या सत्तेनं? त्याचा शोध घेणं म्हणजे परमार्थ आहे, त्याचा शोध घेणं म्हणजे भक्ती आहे. आणि जोपर्यंत जीवनामध्ये संत आणि सद्गुरू येत नाही तोपर्यंत भक्तीचं वर्णन करणं हे कठीण आहे. तोपर्यंत परमार्थ काय असतो हे कळणं सोपं नाही. आणि म्हणून प्रत्येक युगाला साधू संतांनी सांगितलं, बाबा आता तरी जाण, त्या देवाला पहा, त्या देवाला पाहता येतं. ही तळमळ कुठंतरी लक्षात घेणं गरजेचं आहे. असंच दासनी एका मित्राला म्हणलो म्हणालो की सत्संगाला चल, चांगले असते सत्संग. आणि प्रत्येकाचं हेच उत्तर भेटतं की काय मिळतं सत्संगला गेल्यानंतर. मित्राला म्हणालो की सत्संगला चल, तो म्हणाला साहजिक आहे, प्रत्येकाचा ही प्रश्न पडणं साहजिक आहे, कारण माणूस नफ्याचं बघतो, तोटा कोणाला नको आहे. म्हणला काय भेटतं? अरे म्हणलं काय भेटतं म्हणून या भावनेनं मुळात सत्संगला जायचंच नाही. मग जे भेटलं ना त्याचा आभार मानण्यासाठी सत्संगला चल. आता काय भेटलं आपल्याला? अतिशय मोलाचा मनुष्य जन्म भेटला. एवढे श्वास आपल्याला फुकट चालतात. अहो त्या पेशंटला जाऊन विचारा जो व्हेंटिलेटरवर होता, ऑक्सिजनवर होता होता किती श्वासाचे, हा पाच दहा दिवसाचे जर दोन चार लाख रुपये बिल केलं ना, माणसाच्या डोळ्यातून पाणी येतं. एवढं सगळं. अहो तुम्ही हृदय सांभाळण्यासाठी जर एवढं बिल करत असाल तर वयाची ऐंशी हा शंभर ओलांडली याचं बिल झालं किती असेल? म्हणलं हे आभार हे आभार मानण्यासाठी तरी कमीत कमी सत्संगाचं बघू. म्हणला परत येऊ. अरे म्हणलं परतची वेळ येईल का नाही ह्याची काय गॅरंटी?
म्हणलं कुठेतरी साधू संतांच्या भावना, साधू संतांची तळमळ आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. आणि एकविसाव्या शतकातलं माणसाचं जगणं हे खूप मस्तीत आहे. एकविसाव्या शतकातलं माणसाचं जगणं हे खूप मस्तीत आहे, पण मस्तीतलं जीवन शिस्तीत कसं जगायचं हा सद्गुरू शिकवतो. कुणाला संपत्तीची, धनदौलताची, कुणाला आपल्या शक्तीची, ताकदीचा ह्याची मस्ती आहे, पण यातून काही साध्य होणार नाही. असे कित्येक असे कित्येक होऊन गेले या धर्तीवरती, नाव देखील आज घेत नाही. कितीतरी ताकदवान, कितीतरी हा संपत्तीने संपन्न असलेली माणसं या धर्तीवरती होऊन गेली, पण त्यांची नावं नाहीत येत. हा त्यांचीच नावं अज अजरामर राहिली की ज्यांनी परमात्म्याला पाहिलं, ज्यांनी देवाला पाहिलं. आणि मग कुठेतरी हा विचार करणं गरजेचं आहे की ज्या वेळेस माणूस कुणाच्या तरी अंत्ययात्रेला जातो त्यावेळेस माणसाच्या मध्ये माणसाच्या मनामध्ये ही खंत वाटत नाही की बाबा हा दिवस देखील आपल्यासाठी येणार आहे, हा दिवस आपल्यासाठी उजळणार आहे. हा मग त्यावेळेस काय होतं तर हात असून हात हलत नाही, तोंड असून तोंड बोलत नाही, डोळे असून डोळे पाहत नाहीत, सगळं काही जागेवरती असतं, पण तो माणूस काहीच हालचाल करत नाही. तो दिवस येण्या अगोदर आपल्याला कुठेतरी सावध व्हावं लागेल. आणि एवढ्या सगळ्या भावना, एवढी सगळी तळमळ सांगून सुद्धा जर ह्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर माणसाचं काय होईल? आयुष्याचं वाटोळं होईल. अहो साधू संतांनी सांगितलं की याच जन्मी ओळखी करा आत्माराम, संसार संभ्रम भोगू नका. या जन्माला आला तर आत्माराम परमात्म्याची, परमेश्वराची प्राप्ती करा. आणि ज्या माणसानं उभं आयुष्य फक्त आपल्या प्रपंचाचा, आपल्या संसाराचा विचार केला, ज्या माणसानं उभं आयुष्य हा आपल्या प्रपंचाचा, संसाराचा विचार केला, त्या माणसाचं प्रेत आपल्या भावना व्यक्त करतं की जगण्यासाठी मी खूप साहिलं, मरणाचे कधी ना स्वप्न पाहिलं. जगण्यासाठी मी खूप साहिलं, मरणाचे कधी ना स्वप्न पाहिलं, मध्येच अचानक जाणे झाले, बाकी सगळे मागे उरले. मरण खरोखरच असते असले हे जगताना कधी ना वाटले, मरेल दुसरा परी आपुले, जीवन आहे बरे चालले. अहो स्मशानात स्मशानभूमीमध्ये गेलेला माणूस ज्या ठिकाणी वैराग्य माणसाचं निर्माण होतं, ज्या ठिकाणी दोनच ठिकाणी अशा आहेत की त्या ठिकाणी माणसाचं वैराग्य जागृत होतं, एक म्हणजे सत्संग आणि दुसरं म्हणजे स्मशान. त्या ठिकाणी माणसाची ही मानसिकता होती की या जगामध्ये काही नाही, बघ त्याची काय अवस्था आहे. आणि तीच भावना या ठिकाणी सत्संगमध्ये सुद्धा तयार होती. पण आज समाजा आज आज समाजाच्या मनावरती एवढा परिणाम पडला की माणसाच्या माणसाचा आज स्मशानामध्ये गेल्यानंतर विवेक वैराग्य नाही जागृत होत. माणसाचा आताच्या भावना ह्याच आहेत, दोन एकर घालवतो पण ह्याला दाखवतो. अहो एवढा परिणाम पडला कुठून?
कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. माणूस मरणारा देखील मरणाला देखील आज भीत नाही. आणि म्हणून तर एक शाहीर म्हणाला, स्मशानात ते आता पोचले, सरणावरती प्रेत चढवले. शाहीर म्हणतो की स्मशानात ते आता पोचले, सरणावरती प्रेत चढवले, दूर पाहता जरा चमकले, भय मरणाचे पुन्हा दाटले. परतून मागे फिरले सारे, परतून मागे फिरले सारे, कुणी ना वळून पाहिले मागे, पान सुपारी सगळ्यात गेले, कपडे बदलून मरण विसरले. एवढा परिणाम माणसाच्या मनावरती झाला हो. म्हणून वेळोवेळी साधू संत हा सावध करण्याचा, जाग करण्याचं कार्य करत असतात. आणि ह्या भावना कुठेतरी आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक युगाला भगवंत अवतार घेऊन येत असतो. आज पूर्ण सद्गुरूचा अवतार, निराकाराची साकार मूर्ती, निर्गुण होता सगुणाशाला. प्रकाशजी म्हणतात निर्गुण होता सगुणाशाला, भक्तासाठी हा प्रगटला. सद्गुरू मुळात संसारामध्ये प्रत्येक असलेल्या जीवाला सुखी करण्यासाठी येत असतो. ही भावना, ही तळमळ कुठेतरी आज माणसाने लक्षात घेणं गरजेचं आहे. वेळेने देखील वेळेने वेळेचं कार्य केलेलं आहे. सकळिकांच्या पायी माझी विनवणी मस्तक चरणी ठेवत असेल. अहो श्रोते वक्ते सकळ ही जन, बरे पार्थनी बांधा गाठी. प्रेमाने बोला.
तन मन गोल घुमावा.